नमस्कार, मी विजया, विजया's रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. तर बाजारामध्ये मस्तपैकी कोवळी लुसलुशीत अशी मेथी आलेली आहे. तर आज मी इथे मेथी मटणाचा बेत केलेला आहे. नेहमी नेहमी तेच खोबरं मसाला याचं वाटण करून आपण तर मटण खातोच, पण कधीतरी अशा प्रकारे नवीन एकदम सोप साध्या पद्धतीने मेथीची भाजी टाकून मटणचा आस्वाद घेऊन पहा. तर चला रेसिपी बघूया. तर मेथी मटण करण्याकरिता इथे मी एक किलो मटण घेतलेलं आहे बकऱ्याचं आणि ते स्वच्छ दोन तीन वेळा पाण्याने धुवून घेतलं. तर मटण आपण कुकरमध्ये शिजवून घेणार आहोत. त्याकरिता मी गॅसवरती कुकर ठेवला आणि कुकरमध्ये दोन चम्मच तेल टाकून घेतलं. तेल थोडं गरम झालं की त्यामध्ये खडे मसाले टाकून घेऊया. खडे मसाल्यामध्ये दोन तेजपान टाकलेलं आहे आणि मोठी विलायची थोडी अशी फोडून टाकायची, दोन मोठ्या विलायच्या थोड्याशा अशा तोडून इथे मी टाकलेल्या आहे. दोनच हिरवी विलायची छोटी, ती देखील अशाच प्रकारे थोडीशी तोडून आपण तेलामध्ये टाकून घ्यायचं. त्यानंतर थोडीशी कलमी, दोन ते चार लवंगा, थोडीशी जावित्री आणि दोन चार मिरे घालून घेतले. त्यामध्ये एक चमच आलं लसूणची पेस्ट घातली. आलं लसूणची पेस्ट थोडीशी परतायची. इथे मी चार मोठे कांदे अगदी बारीक चिरून घेतलेले आहे. पूर्ण ते कांदे टाकून घ्यायचे आणि कांदे तेलावर रंगत बदलतपर्यंत परतून घ्यायचं. एकदमही नाही पण गोल्डन ब्राऊन थोडासा रंग येईपर्यंत कांदे परतून घ्यायचे. कांदे परतून झालेले आहे. त्यामध्ये एक छोट्या चमच्याने एक चमच हळद, एक चमच तिखट आणि अगदी थोडं मीठ, म्हणजे अर्ध मीठ इथे मी टाकून घेतलेलं आहे आणि अर्ध मीठ नंतर टाकणार आहे. मसाले व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि मटण टाकायची. आणि जसं मटण खूप असं जठर असलं की थोड्या जास्त शिट्ट्या आणि कोवळं असलं की थोड्या कमी, अशा असं देऊन ही मटण आपल्याला शिजवून घ्यायची आहे. छान मसाल्यामध्ये मटण मिक्स करून घेतली आणि याला चार ते पाच शिट्ट्या मी आणून घेतल्या कुकर बंद करून. मेथी दोन जुळ्या मेथ्या ह्या घेतलेल्या आहे मी. जर मापाने म्हणाल तर अर्धा किलो एवढी ही मेथी आहे. ही मेथी छान खुळून घेतली आणि स्वच्छ पाण्याने धुवून एका जाळीच्या भांड्यामध्ये काढून बाजूला ठेवून घेऊया आणि नंतर ती मेथी छान बारीक अशी चिरून घेतली. आता एका मिक्सरच्या पाटमध्ये थोडंसं लसूण, आलं, पुदिना आणि चार ते पाच हिरव्या मिरच्या याचं वाटण करून घेतलं. लसूण आल्याची पेस्ट आपण तिथे टाकलेली आहे, पण आतासुद्धा छान फ्रेश असं लसूण वाटून घ्यायचं.
चार ते पाच सीट्या झालेल्या आहे आणि कुकर थोडं थंड झाल्यानंतर काढून घेतलं, खोलून घेतलं. मटण संपूर्ण छान शिजलेलं आहे आणि मी मटण शिजवताना अजिबात पाणी घातलेलं नव्हतं, तरी पण एवढं पाणी असं हे सुटलेलं आहे. बिना पाणी घालता मटण छान शिजवलं की त्याची चव छान लागते, म्हणून अगदी कुकरमध्ये शिजवताना पाण्याची गरज नाही, मटणाचं आपोआप त्यालाच पाणी सुटतं. तर झाऱ्याच्या साहाय्याने अशी मटण बाजूला मी काढून घेतली आणि त्याचं पाणी कुकरमध्येच राहू दिलं. आता एक कढई ठेवली गॅसवरती, त्यामध्ये तेल टाकून घेतलं. तेल तुम्हाला जसं ज्या प्रमाणात पाहिजे त्या प्रमाणात तुम्ही टाकू शकता, कमी जास्त आपल्या आवडीप्रमाणे. तेल गरम झालं की वाटण जे केलं होतं मी आलं, लसूण, पुदिना आणि मिरचीचं, ते टाकून छान व्यवस्थित परतून घेतलं. मिरची इथे आपण कच्ची वापरली आहे, त्यामुळे छान मिरचीचा हिरवटपणा जातपर्यंत पेस्ट ही परतायची आहे. दोन चम्मच धनिया पावडर टाकलं, ते सुद्धा छान सगळे मसाले असे परतले. व्यवस्थित तेल सुटतपर्यंत मसाले आपल्याला परतून घ्यायचे आहे. आता त्यामध्ये एक चमच तिखट, हळद आणि मीठ घातलं. तिखट आपल्या चवीप्रमाणे घाला. इथे मिरच्या पण आपण वापरलेल्या आहे. एक चमच तिखट मी आधी घातलेलं आहे. जसं तुम्हाला ज्या प्रमाणामध्ये तिखट लागतं त्या प्रमाणात आपापल्या चवीप्रमाणे तिखट टाका. एक वाटी घट्ट दही इथे मी टाकलेलं आहे. छान दही आधी फेटून घेतलं आणि मग या ग्रेव्हीमध्ये दही टाकलं. तर दही आणि संपूर्ण मसाले छान परतून घ्यायचे आणि थोड्या वेळ मसाले हे छान शिजवून घ्यायचे तेल सुटेपर्यंत. मसाले हे जेवढे खमंग परतले गेले तेवढं टेस्टी आपलं मटण होतं. मटण असो किंवा कोणत्याही भाज्या. थोडीशी मी जे कुकरमध्ये जो जे पाणी मटणाला सुटलं होतं ती ग्रेव्ही ती घालून घेतलेली आहे आणि छान हे शिजवून घ्यायचं झाकण ठेवून. तर मसाले छान झालेले आहे. आता मटण टाकून घेऊया. मटण व्यवस्थित मसाल्यामध्ये टाकून छान मस्तपैकी असं परतून घ्यायचं मटण. संपूर्ण मसाला मटणला लागला पाहिजे.
ही मेथी मी धुतलेली, धुतल्यानंतर छान बारीक अशी चिरून घेतली होती, ती संपूर्ण मेथी टाकून द्यायची आणि असंच त्याला मिक्स न करता झाकण लावून पाच एक मिनिट राहू द्यायची. मेथी थोडी चिमली की पूर्ण मटणमध्ये मेथी आणि मटण मिक्स करून घ्यायची. खूप छान फ्लेवर मेथीचा या मटणाला येतो आणि मस्त खूप छान असं मस्तपैकी मटण हे होतं. इथे आपल्याला खूप पाणी नाही घालायचं आहे, पण ज्याला जसं ग्रेव्ही हवी आहे त्या प्रमाणात तुम्ही पाणी घालू शकता. मेथीलाच पाणी सुटतं. मेथी म्हणून त्याकरिता आधीच धुवून ठेवून द्यायची, म्हणजे मेथीला जास्त पाणी सुटत नाही. संपूर्ण मेथी आणि मटण छान मिक्स करून घ्यायचं. झाकण ठेवून छान वाफ आणून घ्यायची आणि जे शिल्लक जे जी ग्रेव्ही कुकरमध्ये राहिली होती तीच इथे मी टाकलेली आहे. संपूर्ण ती ग्रेव्ही टाकली आणि कुकर थोडंसं विसळून थोडंसं पाणी इथे मी घातलेलं आहे, पण गरम पाणीच घालायचं, थंड पाणी घालायचं नाही. मटण हे आता छान झालेलं आहे, पाहू शकता मस्त तेलाचा तवंग पण सुटलेला आहे. इथे मी तेलाचा वापर फार थोडा कमी केला. तुम्हाला जास्त एकदम तेल पाहिजे असेल तर तसं तुम्ही खूप टाकलं तरी चालेल. भाजी ही आपली झालेली आहे. मस्तपैकी असा मेथीचा सुवास सुटलेला आहे. मेथी मटण तयार झालेलं आहे. तुम्ही थोडा काळा मसाला घातला वरून, याऐवजी तुम्ही मटण मसाला पण घालू शकता, गरम मसाला पण घालू शकता. इथे मी घरगुती काळा मसाला घातलेला आहे आणि मटण हे तयार झालेलं आहे. गॅस बंद केलं. हे काढून घेऊया. खाण्यासाठी मटण हे तयार झालेलं आहे. प्लेटमध्ये मी काढून घेते. तर ही रेसिपी माझी कशी वाटली तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. आणि ही रेसिपी तुम्हाला थोडी जरी आवडली असेल तर नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि इतरांसोबत शेअर करा. मस्तपैकी मटण हे शिजलेलं आहे आणि मस्त हे मेथी मटण हे तयार झालेलं आहे. अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्याकरिता माझ्या यूट्यूब पेजला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला फॉलो करा.
मी इथे जिरा राईस केलं आज आणि त्यासोबत मटणाचा बेत. भाकरी, पोळी कशासोबतही तुम्ही छान याचा आस्वाद घेऊ शकता. मस्तपैकी जिरा राईस आणि गरमागरम मेथी मटण आणि हिवाळ्याचे दिवस थंडीचे, याच्याहून दुसरं सुख नाही. इतकं छान टेस्टी हे मेथी मटण झालेलं होतं. खूप छान, सगळे खुश झाले. तर पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. मस्त खा आणि स्वस्त राहा.